तर ठाण्यामधील कळवा रुग्णालयात सुद्धा डॉक्टरांनी आंदोलन केलेलं आहे. ठाण्यातील कळवा रुग्णालयातील डॉक्टरांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन केलेलं आहे. कामबंद आंदोलनाचं त्यांनी हत्यार उपसलंय. ठाण्यातील कळवा रुग्णालयातील डॉक्टरांनी हे आंदोलन केलंय. महिला डॉक्टरची बलात्कार करून हत्या करण्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. कोलकातामध्ये घडलेल्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटताना बघायला मिळत आहेत. नागपूर, पुण्यासह ठाण्यातील कळवा रुग्णालयात सुद्धा निवासी डॉक्टरांनी संप केलेला आहे आणि त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा लवकरात लवकर अशी मागणी करण्यात आलेली आहे. सोबतच निवासी डॉक्टरांच्या मागण्याही आहेत काही, सुरक्षेची हमी घ्यावी अशी मागणी यावेळेस सरकारकडे त्यांनी केलेली आहे.
ही जी घटना घडली आहे, जी कोलकातामध्ये डॉक्टर्सवर रेप झालेला आहे, फिमेल डॉक्टरवर जे रेप झालेलं आहे, ती जेव्हा ऑन ड्युटी होती तेव्हा तिचा रेप झालेला. पहिली गोष्ट मला हे सांगायचं आहे की आम्ही आमच्या परिवारपासून एवढं लांब येतो, फक्तच महाराष्ट्रात नाही तर देशदेशातून सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणातून फिमेल डॉक्टर म्हणा किंवा मेल डॉक्टर म्हणा, हे एवढं लांब येतात त्यांची डिग्री परस्यू करण्यासाठी, तुम्हाला देशाला सेवा देण्यासाठी. तर हे करताना, हे ऑन ड्युटी असताना ही घटना घडणं कोणत्याही फिमेल डॉक्टरवर हे सगळ्यात आधी चुकीची गोष्ट आहे. तर माझं हेच मागणं आहे की जे कल्प्रेट आहे, जो कोणी आरोपी आहे त्याला लवकरात लवकर पकडण्यात जावं. CBI.
कलकत्त्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय आणि दुर्घटना आहे, खूप निंदनीय आहे. एक लेडीज डॉक्टर जी रेस्पायरेटरी मेडिसिन या विभागाची सेकंड इयर स्टुडंट JR2 रात्री ऑन कॉल ड्युटीवर असताना 24-24 तास काम तिथं करते आणि रात्री 2च्या नंतर ती थकली आणि थोडंसं आराम करण्यासाठी गेलेली असता तिच्यावर बलात्कार करून आणि टॉर्चर करून तिची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही.